भारतीय जनता पार्टीच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी धैर्यशील मोरे यांची निवड, सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या जीवाभावाचे विश्वासू सहकारी तसेच प्रकाश हॉस्पिटलचे मानद संचालक, भाजप सांगली जिल्ह्याचे माजी जिल्हा सचिव धैर्यशील मोरे यांची भारतीय जनता पार्टीच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र बहाल करण्यात आले. धैर्यशील मोरे हे भाजपाच्या पडत्या काळात देखील पक्षाशी प्रामाणिकपणे राहून निस्वार्थी भावनेने इस्लामपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे काम करत राहिले. पक्षाने दिलेली जबाबदारी त्यांनी खंबीरपणे स्वीकारत कार्य केले. पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम त्यांनी केले. सध्या ते प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर येथे मानद संचालक असून व जिल्हा भाजपाचे सचिव म्हणून कार्य पाहत होते. त्यांच्या या कार्याची दखल घेत भाजपा जिल्हा प्रशासनाने त्यांची सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. धैर्यशील मोरे यांच्या या निवडीमुळे जिल्हाभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.